नमस्कार, तुमचं स्वागत आहे HealthGuru IICARE या चॅनलवर, जिथे आम्ही तुमच्यासाठी आरोग्य सेवेशी संबंधित उपयुक्त माहिती आणतो. आज आपण शिकणार आहोत गुगल स्प्रेडशीट वापरून डेटा व्यवस्थापन कसं सोपं करता येईल, विशेषतः आमच्या आशा वर्करसाठी. तर सर्वप्रथम आपण गुगल स्प्रेडशीटची ओळख करून घेऊया. आशा वर्कर म्हणून आपल्याला दररोज अनेक प्रकारचा डेटा हाताळावा लागतो, जसं की कुटुंबाची माहिती, गर्भवती महिलांचा तपशील, लसीकरणाचा ट्रॅक आणि अजून बरंच काही. गुगल स्प्रेडशीट म्हणजे एक मोफत टूल आहे जे तुमचं काम सोपं करेल. यासाठी फक्त एक गुगल अकाउंट असणं आवश्यक आहे. चला तर आपण आता गुगल स्प्रेडशीट कशी बनवावी हे बघू. गुगल स्प्रेडशीट कसं सुरू करायचं, त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोममध्ये जायचं आहे. त्यानंतर गुगल ॲप्स हे ऑप्शन निवडायचं आहे आणि गुगल ॲप्समध्ये गुगल ड्राईव्ह हे ऑप्शन निवडायचं आहे. गुगल ड्राईव्ह ओपन झाल्यानंतर तुम्हाला डाव्या साईडला प्लस न्यू हे ऑप्शन दिसेल. त्यामध्ये तुम्हाला हिरव्या रंगाचा लोगो दिसेल, गुगल शीट. गुगल शीट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर गुगल स्प्रेडशीट ही तुमच्यासमोर ओपन झालेली आहे. यामध्ये तुम्ही डेटा भरू शकता, त्यानंतर डेटा क्लीन करू शकता, डेटा अपडेट करू शकता, रिअल टाईम कोलॅबरेशन करू शकता, असे बरेच ऑप्शन आहे. चला तर आपण बघू डेटा टाकण्याची सोपी पद्धत. तुमच्या स्प्रेडशीटमध्ये डेटा कसा भरायचा यासाठी सर्वप्रथम तुम्हाला एक कॉलम तयार करून घ्यायचे आहे. तर आपण एक डमी कॉलम तयार करू. त्यामध्ये सर्वप्रथम नाव म्हणजे नेम टाकून घेऊ. त्यानंतर दुसऱ्या कॉलममध्ये तुमचं वय म्हणजे एज टाकून घेऊ. तिसऱ्या कॉलममध्ये आपण तुमची ड जन्मतारीख म्हणजे डेट ऑफ बर्थ ही टाकून घेऊ. चला तर आपण आता एका व्यक्तीचं नाव टाकू. अमोल हे एका व्यक्तीचं नाव आहे. त्याचं वय पंचवीस वर्षे आहे. त्याची जन्मतारीख एक जानेवारी झिरो एक दोन हजार ही आहे. चला तर आपला असा प्रकारे तुम्ही डेटा भरू शकता. याखाली तुम्ही कितीही नावं, कितीही जणांचे वय, कितीही जणांची जन्मतारीख टाकून त्यानंतर तुम्ही असा एक त्यासाठी टेबल तयार करू शकता. त्यासाठी तुम्हाला बॉर्डर सिलेक्ट करायचे आहे. ऑल बॉर्डरमध्ये जा, बॉर्डर सिलेक्ट करा. त्यानंतर हा डेटा तुम्ही अलाईन करू शकता. अलाईन करण्यासाठी तुम्ही डेटा सिलेक्ट करा, त्यानंतर हॉरिझॉन्टल अलाइनमेंटमध्ये जा, त्यानंतर मिडल बी पोर्शन करू. हा टायटल तुम्ही हाय हायलाईट म्हणजेच बोल्ड करू शकता. बोल्डमध्ये जा, बोल्ड होऊन जाईल. इटालिक करू शकता म्हणजे एक आडवा ठेवू शकता. त्यानंतर इथून तुम्ही टेक्स्टचा कलर चेंज करू शकता. इथे तुम्ही त्याला हायलाईट करू शकता. त्यानंतर इथून तुम्ही फॉन्ट साईज वाढवू शकता, फॉन्ट साईज कमी करू शकता, फॉन्ट टाईप बदलू शकता. अशा प्रकारे सर्व काही. आता आपण गुगल स्प्रेडशीटमध्ये फॉर्म्युले आणि त्याचे फायदे बघणार आहोत. त्यासाठी एक डमी डेटा आपण वापरू. हा डमी डेटा आशा वर्करनी तयार केलेला आहे. यामध्ये आपण फॉर्म्युले आणि त्याचे फायदे हे बघणार आहोत. यामध्ये तुम्ही बरोबरचं चिन्ह टाका. आता तुम्हाला सजेशनला एस यू एम हे ऑप्शन म्हणजे सम म्हणजे आपण याची बेरीज करणार आहोत. तुम्ही सिलेक्ट करा, हा बेरजेचा तुम्हाला आलाच. आता तुम्ही हे सिलेक्ट केल्यानंतर बेरीज इथे तुम्हाला ह्या सर्वांची दिसेल. त्यानंतर ॲव्हरेज is equal to टाका, ॲव्हरेज टाका. ॲव्हरेज टाकल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिकली ही रेंज सिलेक्ट होईल आणि इथे ॲव्हरेज आलेलं दिसेल. अशा प्रकारे तुम्ही बेरीज, वजाबाकी असे खूप सारे ऑप्शन यामध्ये आहे, हे वापरू शकता. आता इथे बघा, sum, average, count, maximum, minimum असे खूप ऑप्शन आहे, ॲडव्हान्स ऑप्शन आहे, हे तुम्ही वापरू शकता. यापुढे तुमचा वेळ वाचेल आणि गणना अचूक होईल. यानंतर आपण बघणार आहोत स्प्रेडशीट इतरांसोबत कशी शेअर करायची. जर तुम्ही वरच्या बाजूला उजव्या साईडला शेअर हे ऑप्शन दिसेल, शेअर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे मेल I D टाकून हा शेअर करू शकता. दुसरं ऑप्शन म्हणजे तुम्ही इथे कॉपी लिंक करून लिंक कॉपी करा आणि दुसऱ्या माध्यमातून जसेच टेक्स्ट, व्हॉट्सअप याद्वारे क शेअर करू शकता. त्यानंतर ऑप्श आप त्यानंतर आपण बघणार आहोत डेटा फिल्टर आणि सॉर्ट करण्याचे फायदे. चला तर आपण डेटा फिल्टर आणि सॉर्ट करण्याचे फायदे बघून घेऊ. डेटा फिल्टर करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला डेटा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर डेटा या मेनूमध्ये जाऊ, क्रिएट अ फिल्टर हा करू तुम्ही डेटा फिल्टर करू शकता. उदाहरणार्थ इथे दहा लाख डेटा पॉईंट असतील आणि तुम्हाला दहा नंबरचा एरिया फिल्टर करून बघायचा असेल तर तुम्ही इथे जा, दहा टाका आणि ओके करा. तुम्हाला फक्त दहा नंबरच्या एरियाची माहिती मिळेल. अशा प्रकारे हे फिल्टर ऑप्शन खूप महत्त्वपूर्ण आहे. आता आपण बघणार आहोत डेटा सॉर्ट कसा करायचा, म्हणजे एका क्रमाने कसा आणायचा. तो चढत्या क्रमाने असू शकतो, उतरत्या क्रमाने असू शकतो.
तर आपण आता वॅक्सिनेशन रेट हा चढत्या क्रमाने कसा करायचा बघू. डेटा सिलेक्ट करा, त्यानंतर तुम्ही डेटामध्ये जा, त्यानंतर सॉर्ट रेंजमध्ये जाऊ. चढत्या क्रमाने करायचा तर ए टू झेड करा, उतरत्या क्रमाने करायचा तर झेड टू ए करा. बघू शकता हा डेटा चढत्या क्रमाने एकावन्न, पंचावन्न, सत्तर, शहात्तर हा असा आला आहे. तर हे दोन ऑप्शन तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरतील. यामुळे मोठ्या यादीतून योग्य माहिती पटकन मिळते. यानंतर आपण बघणार आहोत डेटा व्हिज्युअलायझेशन, ग्राफ आणि चार्ट कसे तयार करायचे. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला डेटा सिलेक्ट करायचा आहे. आपण कोणत्या लोकेशनसाठी किती वॅक्सिनेशन रेट आहे याचा एक ग्राफ बनवू. त्यासाठी तुम्हाला डेटा सिलेक्ट करून इन्सर्टमध्ये जायचं आहे, चार्टमध्ये जायचं आहे. चार्टमध्ये गेल्याबरोबर तुम्हाला एक असा ग्राफ दिसेल. ह्या ग्राफमध्ये तुम्ही बघू शकता area one to area ten हा ग्राफ कसा चढत्या क्रमाने दिसत आहे. हा ग्राफ तुम्ही चेंजही करू शकता. चार्ट टाईपमध्ये जा, तुम्ही ग्राफ चेंज करा. तुम्हाला बार चार्ट पाहिजे, बार चार्ट घ्या. तुम्हाला पाय चार्ट पाहिजे, पाय चार्ट घ्या. त्यानंतर खूप सारे टाईप यामध्ये तुम्हाला दिसतील. व्हरायटी ऑफ ऑप्शन आहेत. तुम्हाला ज्या प्रकारचा चार्ट पाहिजे तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला लेबल पाहिजे, त्यानंतर व्हॅल्यू कुठून कुठेपर्यंत पाहिजे, त्यानंतर भरपूर कस्टमायझेशन ऑप्शन पण यामध्ये तुम्हाला मिळून जातील. तुम्हाला हे सर्व फीचर्स कसे वाटले कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. तुमच्या सूचना आणि पुढील व्हिडिओसाठीचे विषय देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तुमच्या कामात यश मिळवण्यासाठी HealthGuru I I care तुमच्यासोबत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.